भारत स्वच्छता मोहिमेअंतर्गत वैराग पोलीस स्टेशनची स्वच्छता करून वृक्षारोपण. भारत स्वच्छता मोहिमेअंतर्गत आज दिनांक 20 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास वैराग पोलीस स्टेशन या ठिकाणी कर्मचाऱ्यांसह स्वतः पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी पोलीस स्टेशन परिसराची स्वच्छता केली आहे. जवळपास 70 झाडांचे वृक्षारोपण यावेळी करण्यात आले. यावेळी पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार अमोल अवघडे, अरुण माळी, अमोल भोरे, उमेश कंगले, जयंत पेटकर, सचिन मुंडे, श्रीमंत शिंगाडे, आकाश पवार, किसन कोलते, सुदर्शन चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक सदाशिव गवळी आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी PI कुंदन गावडे, वैराग पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी. भारत स्वच्छता मोहीम या अंतर्गत पोलीस स्टेशनची साफसफाई, परिसर स्वच्छ ठेवणे असे उपक्रम आम्ही राबवत आहोत. त्याच अनुषंगाने आज पोलीस स्टेशनच्या परिसरात आम्ही विविध वृक्षारोपण केलेलं आहे. त्याच्यामध्ये कोनोकार्पस, रॉयल पाम, कृष्णकमळ, अल्मेंडा, सायकस, आरेका पाम असे विविध प्रजातीचे वृक्षाचं वृक्षारोपण केलेलं आहे. त्याची निगा राखण्याचं काम आम्ही करणार आहे. ती निगा राखताना आम्ही प्रत्येक अंमलदार यांना दत्तक स्वरूपात वृक्ष देणार आहोत, जेणेकरून त्याची चांगल्या पद्धतीने निगा राहील आणि पोलीस स्टेशन परिसराची चांगल्या पद्धतीने स्वच्छता राहील. धन्यवाद.